Hi everyone, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशीनिमित्त झटपट होणारी अशी कच्च्या साबुदाण्यापासून आणि कच्च्या बटाट्यापासून होणारी रेसिपी बघणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथं आपण कच्चा साबुदाणा घेतला आहे, तो स्वच्छ एका कापडामध्ये ठेवून पुसून घेतला आहे, जेणेकरून त्यामधली धूळ निघून जाईल. आता दोन ते तीन मिनटं भाजून घेणार आहोत. छान भाजून घ्यायचा आहे हा दोन ते तीन मिनटं. मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. याचा कलर चेंज झाला नाही पाहिजे. छान फुलला पाहिजे. फुलून आला की आपण तो एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. आणि दुसरीकडे आपण दोन बटाटे घेतलेले आहेत सोलून, कच्चेच बटाटे आहेत ते, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता हा बटाटा आपण चिरून घेतलेला आहे, तो असंच पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन वेळा आपण हे धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचं दोन ते तीन वेळा. आता इथं आपला साबुदाणा थंड झालेला आहे. आता मिक्सरमध्ये आपण हा बारीक करून घेणार आहोत. जाड रवा असतो तेवढा बारीक करायचा आहे आपण मिक्सरला.
बघू शकता केवढं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण कट केलेला बटाटा आहे तो घालून घेणार आहोत. त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि बटाटा घालून घेणार आहोत. यामध्ये पाणी थोडंही घालायचं नाही आहे, कारण आपल्या बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळे वाट मिक्सरला लावताना आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता हे मिक्सरला आपण दोन मिनटं फिरवून घेऊ. बघू शकता आपलं हे मिश्रण कसं झालेलं आहे तयार. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेणार आहोत. दोन चमचे दही. दही हे ताजंच असावं, आंबट दही घालायचं नाही आहे त्यामध्ये. चार पाच मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. आता हे आपण सगळं परत मिक्सरला लावून घेऊ. आता आपण ज्या वाटीने साबुदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि परत आपण बघून केवढं पाणी लागणार आहे ते बघणार आहोत आणि मग थोडं परत पाणी घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला थोडंसं परत पाणी लागणार आहे. परत थोडं पाणी घालून घेऊन आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथं आपल्याला एक वाटी पाणी लागलं आहे. तर बघू शकता आपलं हे मिश्रण कसं तयार झालं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचे दोन ते तीन चमचे कूट टाकून घेणार आहोत. आणि हे हातानेच आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता इथं आपलं तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण हे सोळून घेणार आहोत. मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर हे तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घेऊ. बघू शकता कलर कसा चेंज व्हायला लागला आहे. आता हे आपले सोनेरी रंगावरती छान फ्राय करून झाले आहेत. आता एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊ. आणि तसेच बाकीचे पण आपण फ्राय करून घेणार आहोत. हे पण फ्राय करून झालेत. डिशमध्ये आपण काढून घेऊ. बघू शकता आपली झटपट अशी रेसिपी तयार झाली आहे. साबुदाणे न भिजवता आपण ही रेसिपी केली आहे. ही आपण चटणी आणि दह्याबरोबर खाऊ शकतो.
बघू शकता, वरून अशी कुरकुरीत आणि आतून अशी मऊ झालेली आहेत. टेस्ट पण खूप छान लागते त्याची. बनवायला खूप सोपी आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी होते. तुम्ही पण घरी ट्राय करून बघू शकता, नक्की आवडेल तुम्हाला. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.